सन 2024ला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करत असताना मी हे आर्टिकल लिहिलं आहे. शक्यतो आर्टिकल हा वर्तमानपत्रामध्ये देतात, परंतु तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचण्याचं माध्यम हा व्हिडिओ असल्यामुळे मी ह्या आर्टिकलचा पण व्हिडिओ बनवत आहे आणि तो यूट्यूबवर टाकणार आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत माझे ऋणानुबंध कसे जुळले? तर एक विद्यार्थी या नात्यानं जर शिक्षण घेत असताना जो मला काही अनुभव आला तो पूर्णपणे मी आर्टिकलमध्ये लिहिलेला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येते. असं म्हणतात की विश्वातील सर्वात मोठी जयंती ही बाबासाहेबांची असते. याला कारणही तितकंच मोठं आहे. डॉक्टर आंबेडकर हे प्रत्येक शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या मनात आशेची पालवी फुटणारं नाव आहे. ते तरुण पिढीतील शिक्षित लोकांना प्रेरणा देण्याचं काम करतात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे आंबेडकर म्हणायचे. त्यामुळे विद्यार्थ्याला, समाजातील वंचित लेकरांना शिक्षण मिळालेच पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. जोपर्यंत एखादा माणूस एखादी परिस्थिती अनुभवत नसेल, भोगत नसेल, तोपर्यंत त्याला त्यातील बारकावे माहीत होत नाहीत. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकांना, स्त्रियांना, वंचित समाजाला शिक्षणाची किती गरज आहे याची जाणीव करून दिली होती. डॉक्टर आंबेडकरांचे गुरु हे ज्योतिबा फुले होते व त्यांनी मोठ्या प्रमाणात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार केला. ज्या काळामध्ये शिक्षणाला दुय्यम स्थान होते, शिक्षण हे सहजरित्या भेटत नव्हते, त्या काळात आंबेडकरांनी शिक्षण घेतले. त्यांना प्रचंड यातना झाल्या, त्रास झाला, वेदना झाल्या, पण त्या सर्वावर मात करून डॉक्टर आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित झाले. त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजले होते. जोपर्यंत चांगले आणि वाईट यातील भेद समाजातील लोकांना कळणार नाही, तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन होऊन यांचा दर्जा सुधारणार नाही, यांना सामाजिक दिशा मिळणार नाही. या जाणीवेमुळे डॉक्टर आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये शैक्षणिक तरतुदी करून एक प्रकारे शिक्षणाचा रस्ता सुलभ करण्याचं काम केलं. शिक्षण घेऊन जेव्हा एखादा विद्यार्थी ज्ञानवान होतो तेव्हा तो अन्यायाविरुद्ध आवाज उठेल, त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाची त्याला जाणीव होईल असं आंबेडकरांना वाटायचं. समाजातून उपेक्षित झालेला एक मोठा वर्ग पशुप्रमाणे जगत आहे. मूलभूत समजल्या जाणाऱ्या सुद्धा गरजा त्यांना नाकारण्यात आल्या आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे अज्ञान हे आंबेडकरांनी हेरलं होतं. दलित, वंचित, शोषित, मागास, गरीब यांना शिक्षण घेणे सुलभ व्हावे, सोयीचे व्हावे यासाठी आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद केली. या आरक्षणामुळे वंचित गरीब लेकरांना नवसंजीवनी मिळाली आहे. नोकरीमध्ये काही जागा राखीव ठेवण्यात आल्या आहे.
त्यामुळे समान संधी उपलब्ध झालेली आहे. ज्या अज्ञानामुळे प्रस्थापितांनी समाजातील एका वर्गाला अस्पृश्य समजून पशुची वागणूक दिली, जर ती संपवायची असेल तर यावर शिक्षण हा रामबाण उपाय आहे असे आंबेडकरांना वाटायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, आपल्या हक्कासाठी लढा, अन्याय सहन करू नका. अन्याय करणाऱ्यापेक्षा तो सहन करणाराही तितकाच दोषी समजला जातो. प्रतिकार करण्याची ताकद, व्यवस्थेविरुद्ध लढण्याची धमक ही फक्त आणि फक्त शिक्षणामुळेच मिळेल हे आंबेडकरांना चांगल्या रीतीने माहीत झाले होते. आरक्षणामुळे विद्यार्थ्याला शैक्षणिक सुविधा मिळाल्या तर त्यांना आर्थिक भार सहन करावा लागणार नाही. हे आरक्षण कशासाठी आहे, कोणासाठी आहे हे सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका पुस्तकात म्हणतात, पिढ्यानपिढ्या ज्यांचे जगण्याचे अधिकार प्रस्थापित व्यवस्थेने नाकारले होते त्यांना जगण्याच्या स्पर्धेत निर्धोकपणे उतरवण्याचं सामर्थ्य मिळवून देण्यासाठी आरक्षण गरजेचं आहे. त्यांच्या या विचारामुळे सर्वसामान्य माणसाला शिक्षणाची दारं खुली झाली. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आज जे शिक्षण पोहोचत आहे त्याचे सर्व श्रेय हे या ज्ञानाच्या अथांग महासागराला जाते. ते विद्येचा वाहणारा अखंड असा झरा होते. डॉक्टर बाबासाहेबांना लेखणीचं महत्त्व कळालं होतं, म्हणून त्यांनी शिक्षणाला प्राथमिकता दिली. त्यांच्याबद्दल काही शब्द. पिढ्यानपिढ्या तुम्ही शस्त्रप्रतीतला कोपरा सुद्धा हलला नाही. पिढ्यानपिढ्या तुम्ही शस्त्रप्रतीतला कोपरा सुद्धा हलला नाही. बाबासाहेब तुम्ही फक्त पेन उचलला आणि अवघा इतिहास बदलून गेला. नाहीतर देवघरातील गुंगी गुडिया या देशाची प्रधानमंत्री झालीच नसती आणि बामणवाडी वेस ओलांडून सोयरिकीला आमच्या घरी आलीच नसती. इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. व्यवस्थेला जर प्रश्न विचारायचे असतील तर पहिल्यांदा आपण ज्ञानाने धन्य असावे लागते याची जाणीव त्यांना झाली होती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र आंबेडकरांनी दिला. जोपर्यंत शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत संघटित होऊन संघर्ष करण्याला काही अर्थ येणार नाही, उरणार नाही. माणसाचा सर्वांगीण विकास हा शिक्षणावर अवलंबून आहे. समाजातील एका वर्गाला शिक्षण नाकारून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवून गुलाम बनवण्यात आलं होतं. त्या गुलामीच्या बेड्या तोडण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. एखादा विद्यार्थी जोपर्यंत शिक्षण घेऊन पोटापाण्याचा प्रश्न सोडवत नाही तसाच जर तो राजकारणात आला तर कालांतराने तो लाचार बनेल याची भीती आंबेडकरांना होती. त्यामुळे त्यांनी मूलभूत हक्कामध्ये शिक्षणाचा समावेश केला. वाचाल तर वाचाल या म्हणीप्रमाणे तुम्ही एक भाकरीच्या ठिकाणी अर्धी भाकर खाऊन त्या अर्ध्या भाकरीचे पैसे पैसे पुस्तके घेण्यासाठी गुंतवा, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला यातून मोठा परतावा मिळेल. या विश्वरत्नाने शिक्षणामध्ये सर्वांना समान संधी उपलब्ध करून दिली. जर एखादा जन्मतः करोडपतीच्या घरी जन्मला तर त्याला शिक्षणासाठी जितके अधिकार आहेत तितकेच अधिकार एका रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगाराच्या लेकराला सुद्धा मिळवून देण्याचं काम या महामानवांनी केलेलं आहे.
आज सुद्धा मोठ्या प्रमाणात शिक्षणापासून वंचित असलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. त्या वंचित समाजापर्यंत डॉक्टर आंबेडकरांचे विचार, त्यांचा इतिहास पोहोचवण्याचं काम सत्तेमध्ये बसलेल्या या लोकांना करावं लागेल. जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी जेवढी अन्नाची गरज आहे, तेवढीच अभिमानाने जगण्यासाठी शिक्षणाची गरज आहे, याची जाणीव आंबेडकरांना झाली होती. राजर्षी शाहू महाराज असोत की बडोद्याचे सयाजीराव गायकवाड असोत, यांनी केलेल्या आर्थिक मदतीमुळे ते उच्च विद्याविभूषित झाले. आमच्या येणाऱ्या पिढ्यांना उपाशीपोटी शिक्षण घेण्याची वेळ येऊ नये म्हणून आंबेडकरांनी वसतिगृहाची सोय केली, जी आता शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संजीवनी ठरली आहे. शासनकर्ती जमात बनून या व्यवस्थेत बदल करायचा असेल तर शिक्षणच याचं दार आहे. शिक्षणरूपी दारातूनच जेव्हा आपण या ठिकाणी जाऊ तेव्हा समाजात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. अज्ञानाने ग्रासलेल्या लोकांच्या जीवनात जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या तेज सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा नक्कीच अंधकारमय जीवन प्रकाशमय झाल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांना शाश्वती होती. वंचित लेकरू श्रीमंत मित्रा इतकी फीस भरू शकत नाही, त्याच्या इतक्या सोयीसुविधा या गरिबाला मिळणार नाही, त्यामुळे तो शिक्षणापासून वंचित राहू नये. जन्मतः तो जरी गरीब असला तरी तो कर्तृत्वाने श्रीमंत होईल, ज्ञानी होईल, मोठं पद मिळवेल, त्यामुळे त्याला संधी मिळायला हवी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायचं. ज्ञानाच्या या अथांग महासागराला नमन करताना, ज्ञानाच्या या अथांग महासागराला नमन करताना वंचिताच्या मनात शिक्षणाची आशा तयार होते. आपणही आंबेडकरांसारखे शिकून साहेब व्हावे असे या लेकराला वाटते. आमच्या जन्मदात्या वडिलांनी आम्हाला जन्म दिला, आमच्या जन्मदात्या वडिलांनी आम्हाला जन्म दिला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या बापाने आम्ही शिकावे, मोठे व्हावे, साक्षर व्हावे यासाठी अथक परिश्रम घेऊन राज्यघटनेमध्ये अफाट तरतुदी करून ठेवल्या. त्यांच्या उपकारामुळे शिक्षणातील विषमता कमी होत आहे, कमी होण्यासाठी मदत होत आहे. या विश्वरत्नाची जयंती साजरी करताना समाजातील तरुणांनाही त्यांची प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखे जीवन जगण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यांनी शिक्षणरूपी पंचपक्वानाचे ताट आपल्यासमोर भरून ठेवले आहे, तो घास करून चावण्याचं कष्ट आम्हाला घ्यावं लागेल. राज्यघटनेतील तरतुदीमुळे कोणतंही पद जन्मतः कोणाला मिळत नसतं, तर ते आपले कर्तृत्व सिद्ध करून मिळवावं लागते. आपणही शिक्षणाच्या माध्यमातून संविधानिक पदे पादाक्रांत करावी व त्याचा वापर वंचित लेकराच्या शिक्षणासाठी करावा. ती खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, ती खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अभिवादन असेल. Thank you, धन्यवाद, welcome.